चौथी पोळी। पत्नीच्या मृत्यूनंतर रामेश्वरचे सकाळी आणि संध्याकाळी आपल्या मित्रांसह गप्पाटप्पा करून उद्यानात फिरणे नेहमीचे ठरले होते. तसा त्याला घरात कोणत्याही प्रकारचा त्रास नव्हता. प्रत्येकजण त्याची खूप काळजी घेत असे. आज सर्व मित्र शांत बसले होते. एका मित्राला वृद्धाश्रमात पाठवल्याबद्दल दुःखी होते. तुम्ही सर्वजण मला नेहमी विचारत असता मी देवाला तिसरी पोळी कशासाठी मागतो? आज मी सांगेन, रामेश्वर बोलला. सून तुला फक्त दोनच पोळ्या देते का? एका मित्राने मोठ्या उत्सुकतेने विचारले. नाही यार, असं काही नाही. सून खूप छान आहे. वास्तविक पोळी चार प्रकारची असते. पहिल्या मजेदार पोळीमध्ये आईची ममता आणि वात्सल्य भरलेले असते, जिच्या सेवनाने पोट तर भरते पण मन कधीच भरत नाही. एक मित्र म्हणाला, शंभर टक्के खरं आहे, पण लग्नानंतर आईची भाकरी क्वचितच उपलब्ध असते. दुसरी पोळी ही पत्नीची आहे, ज्यामध्ये आपुलकी आणि समर्पणाची भावना आहे, जी पोट आणि मन दोन्हीही भरते. तो पुढे म्हणाला, आम्ही असा विचार केलाच नाही. मग तिसरी पोळी कोणाची आहे? मित्राने विचारले. तिसरी पोळी ही सुनेची आहे, ज्यात फक्त कर्तव्याची भावना आहे, जी थोडी चव देते आणि पोट देखील भरते. सोबतच चौथ्या पोळीपासून आणि वृद्धाश्रमांच्या त्रासापासून वाचवते. तिथे थोडा वेळ शांतता पसरली. मग ही चौथी पोळी कसली आहे? शांतता मोडून एका मित्राने विचारले. चौथी पोळी ही कामवाल्या बाईची आहे, जिच्याने आपले पोटही भरत नाही किंवा मनही भरत नाही. चवीचीही हमी नसते. मग माणसाने काय करावे? आईची उपासना करा. बायकोला आपला चांगला मित्र बनून आयुष्य जगा. सुनेला आपली मुलगी समजून तिच्या लहान सहान चुकांकडे दुर्लक्ष करा. जर सून आनंदी असेल तर मुलगा देखील तुमची काळजी घेईल. जर परिस्थिती आम्हाला चौथ्या पोळीपर्यंत आणते तर देवाचे आभार माना की त्याने आपल्याला जिवंत ठेवले आहे. आता चवीकडे लक्ष देऊ नका. फक्त जगण्यासाठी फारच थोडे खावे, जेणेकरून म्हातारपण आरामात कापले जाऊ शकेल. सर्व मित्र शांतपणे विचार करीत होते की खरोखरच आपण किती भाग्यवान आहोत.